नमस्कार, मी अपर्णा आणि मुंबई तरुण भारतमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. बरं, तुम्हाला माहिती आहे का आज मी कुठे उभी आहे? कदाचित तुम्ही गेस केलेलं असेल. हे आहे bigg boss marathi season सहाचं नवं कोरं घर. येस, you R right, आपण घरात आहोत बिग बॉसच्या आणि या घराची संपूर्ण सफर आपल्याला करायची आहे आणि त्याच्या मेन एंट्रन्सवर मी उभी आहे. बरं, जसं तुम्ही ऐकलं असेल की दार उघडणार नशिबाचा गेम पलटणार, ही theme आहे या वर्षीची आणि त्यानुसार सगळीकडे दारं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मी जिथे उभी आहे ना त्या एंट्री गेटवर तुम्ही पाहू शकता खूप सारी दारं आणि खिडक्या, अ, आपल्याला पाहायला मिळत आहेत. सो हीच आहे युनिक theme जी आपल्याला घरात सुद्धा पाहायला मिळणार आहे. चला, सो आपण आलोय या बिग बॉसच्या घरात. सो हा आहे लिव्हिंग एरिया आणि एका साईडला तुम्ही पाहू शकता इथे लिव्हिंग एरिया आहे आणि एक्झॅक्टली त्याच्या अपोजिट साईडला किचन आहे, जे दरवर्षी असतं त्याचप्रमाणे आहे. आणि त्याच्या समोर आहे डायनिंग एरिया. सुंदर आलिशान असा डायनिंग टेबल दिलेला आहे. पण सर्वात आधी आपण पाहूयात लिव्हिंग एरिया. खूप सुंदर, खूप सुंदर आलिशान असा बेड दिलाय आणि कंटेस्टंटसाठी तर खूपच आरामदायी आहे. म्हणजे प्रत्येक आठवड्याला जेव्हा बिग बॉस त्यांच्याशी संवाद साधतात तेव्हा कंटेस्टंट इथेच बसून तो संवाद साधला जातो आणि त्यासाठी खूपच सुंदर आणि युनिक असा हा बेड आहे. तुम्ही पाहू शकता घरातल्या प्रत्येक गोष्टीवर आहे ना आपल्याला डोळा आणि दार हे दिसतंय. म्हणजे अगदी तुम्ही, अ, हा, अ, टेबल जरी पाहिलात तरी तो सुद्धा खूप युनिक दिलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा एक घर आहे आणि त्याच्यात सुद्धा डोळे आहेत. घरातल्या प्रत्येक वस्तूवर आपल्याला डोळे दिसतात. खूप सुंदर असे डिटेलिंग्स केल्यात आणि प्रत्येक गोष्टीवर डोळा हा आहेच. म्हणजे तुम्ही व्हिज्युअलमध्ये तुम्हाला दिसत असतील, खूप सुंदर असे डिटेलिंग्स दिलेत आणि प्रत्येक ठिकाणी प्राण्यांची चित्र सुद्धा आहेत. म्हणजे मला तरी जंगल theme वाटतेय ही. Let's see अजून पुढे काय पाहायला मिळतंय. आणि इथे तुम्ही पाहू शकता हा सुद्धा डोळा आहे. खूप सुंदर डोळा दिलाय आणि त्याच्यामध्ये कॅमेरा लावलाय. म्हणजे खूप युनिक पद्धतीने हे बनवले असं मला वाटतंय. सो आता आपण जाऊया डायनिंग एरियाकडे. सो आपण आहोत बिग बॉस मराठीच्या घरातल्या डायनिंग एरियामध्ये आणि खूप सुंदर आलिशान असा डायनिंग टेबल यावेळी दिलाय. आणि यात युनिक गोष्ट काय माहितीये तुम्हाला? इथे तुम्ही पाहू शकता एक भली मोठी चावी दिली आहे. आता ह्या चावीचं कोडं काय आहे मला अजिबात समजत नाहीये, कारण घरातल्या प्रत्येक वस्तूवरती चावी आहे किंवा काही ठिकाणी चाव्या टांगलेल्या आहेत, एक डोळा आहे, काही प्राण्यांची चित्र आहेत. म्हणजे खूप युनिक पद्धतीने हे केलंय, पण त्याचं कोडं काय आहे हे नेमकं समजत नाहीये. इथे सुद्धा खूप मोठी चावी आपल्याला इथे दिसते.
इवन तुम्ही हा खुर्च्यांवर सुद्धा पाहू शकता, इथे सुद्धा चाव्या आहेत. आता कोणत्या दाराची चावी आहे, कोणत्या खिडकीची चावी आहे, हे तर आपल्याला बिग बॉस मध्येच कळेल. सो डायनिंग एरिया आपला पाहून झालाय. आता पाहूयात घरातलं मेन, ज्याच्यामध्ये प्रचंड भांडणं आपल्याला पाहायला मिळतात, ते म्हणजे किचन. घरातलं हे जे काही किचन आहे ना, मला प्रचंड प्रचंड आवडलेलं आहे. म्हणजे असं किचन असेल तर स्वयंपाक करायला काय हरकत आहे यार. म्हणजे खूप सुंदर बनवलंय. इथे काही भांडी आहेत ज्याच्यावरती तुम्ही स्वयंपाक करू शकता. काही वस्तू दिल्यात ज्याच्यामध्ये साखर, चहा पावडर अशा वस्तू आहेत इथे ठेवलेल्या. सो कंटेस्टंट इथे स्वयंपाक करू शकतात. इथे ओव्हन सुद्धा दिलेला आहे. अनेक वस्तू म्हणजे किचनमध्ये ज्या सगळ्या वस्तू असतात त्या सगळ्या दिल्यात. पण यात युनिक गोष्ट काय माहितीये, प्रत्येक गोष्ट आर्टिस्टिक आहे, म्हणजे खूप सुंदररित्या ती स- सजवली आहे. आता इथेही तुम्ही पाहू शकता, हे जे दरवाजे आहेत ना, याच्यावर सुद्धा पेंटिंग केलेलं आहे. किंवा इकडे ज्या काही वस्तू असतील, कमाल आहे. मला तरी हे किचन खूप आवडलंय. इथे आता पाहूयात आपण कंटेस्टंट आता काय करतायत, काय काय शिजवलं जातं इथे या किचनमध्ये. या सीझनला आपल्याला कळेल असते. बरं, किचन मधल्या सगळ्या वस्तू आपण पाहिल्यात, पण किचनची सर्वात महत्वाची गोष्ट आपण पाहिली नाहीये. तुम्हाला आठवतीये का? चला दाखवते. हे माहितीये तुम्हाला काय आहे? तुम्हाला वाटलं असेल स्टोरेज रूम आहे, राईट? नाही, हे आहे फ्रीज. खूप युनिक पद्धतीने फ्रीज बनवलंय आणि हे चालू सुद्धा आहे. यात अजून काही वस्तू ठेवल्या नाहीयेत. सो हे होतं फ्रीज. अतिशय सुंदर डिटेलिंग त्याच्यावरचे तुम्ही पाहू शकता की म्हणजे कोणाला कळणारच नाही की हे फ्रीज होतं किंवा इथे फ्रीज आहे. बरं, यानंतर वरती तुम्ही पाहू शकता की किचनमध्ये रमायचं असेल ना तर असं सुंदर झाड आणि वरती फळं असं काहीतरी दिलंय. ते मला प्रचंड आवडलं या किचन मधलं, त्यामुळे इथे स्वयंपाक करायला फार मजा येईल. बरं, आता किचन पाहून झालंय. किचनच्या एक्झॅक्टली बाजूला आहे टेलिफोन बूथ. म्हणजे तुम्हाला माहित असेल की बिग बॉसच्या घरात यायचं तर तुमच्याकडे मोबाईल किंवा टेलिफोनची काही सुविधा नसते, तुम्ही घरच्यांशी संवाद साधू शकत नाही. पण एक दिवस असतो जेव्हा तुम्हाला फोन करायला मिळतो, कंटेस्टंटला आपल्या घरच्यांशी संवाद साधता येतो, त्यासाठी आहे हा टेलिफोन बूथ आणि इथूनच कंटेस्टंट आपल्या कुटुंबियांशी संवाद साधू शकतात. सो किचन पाहून झालंय. किचनच्या बाजूला हा सुंदर पीस आहे, तुम्ही व्हिज्युअल मध्ये पाहू शकता, अतिशय आर्टिस्टिक असा पीस दिलाय. बरं, हे पाहून झाल्यानंतर आहे ना तुम्हाला इथे हा इतका मोठा दरवाजा दिसतोय. तुम्हाला एनी आयडिया हा दरवाजा कशाचा असेल? गेस करू शकता? चला पाहूयात. बापरे, प्रचंड जड आहे. सो एनी आयडिया हा रूम कशाचा आहे, हा दरवाजा कशाचा आहे? हे आहे washroom. Yes, you are right, हे आहे वॉशरूम. अतिशय कमाल, नेहमीप्रमाणे वॉशरूमची theme सुद्धा युनिक ठेवलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हे मला कॉपर थीम दिसते कारण सगळीकडे कॉपरचा कलर यूज करण्यात आलाय. जसं तुम्ही हे मिरर्स पाहू शकता, हे कॉपरमध्ये बनवलेत.
त्यानंतर इथल्या सगळ्या वस्तू असतील त्या सुद्धा आपल्याला कॉपरमध्ये दिसत आहेत. खूप सुंदर. मागच्या वेळी खूप जास्त ग्लिटर आणि मिरर्स असे होते. सो यावेळी कम्प्लिटली चेंज केली केली आहे थीम आणि ती कॉपरमध्ये बनवली आहे. इथे आपण पाहू शकता सगळीकडे कॉपर यूज केलाय. खूप सुंदर. इथे सुंदर असा बेड सुद्धा दिलाय बसण्यासाठी, सोफा सेट, म्हणजे जर तुम्हाला वेटिंग करायचं असेल तर तुम्ही इथे वेट करू शकता. आणि बऱ्याचदा असं होतं की जे कंटेस्टंट्स असतात ते इथे येऊन सुद्धा खूप सारे गॉसिपिंग्स करतात, सो त्यासाठी सुद्धा हा यूज होणार आहे. सो हे आहे वॉशरूम. इथे सुद्धा कॅमेरा आहे, म्हणजे गॉसिप जरी केलं तरी ते आपल्याला कळतच. खूप सुंदर, मला फार आवडलंय. इथे तुम्ही खाली पाहू शकता, इथे सुद्धा डोळा दिलाय. म्हणजे जे डोळे आहेत ते कॉमन आहेत, दरवर्षी असतात, पण ते वेगवेगळ्या पद्धतीने येतात. सो यावर्षी सुद्धा डोळा, चाव्या आणि प्राणी असं सगळीकडे पाहायला मिळतंय. सो हे होतं वॉशरूम. सो इथे झालं हे वॉशरूम आणि वॉशरूमचं एक्झॅक्टली लेफ्ट साईडला आहे हा बेडरूम. बेडरूम खूप वेगळा अलिशान आहे. सो आपण बेडरूम पाहूयात. सो हा आहे बेडरूम. बेडरूमच्या सुरुवातीलाच एक आपल्याला सोफा सेट दिसतोय, जिथे बऱ्याचदा गॉसिपिंग आणि भांडणं सुद्धा केली जातात. सो हा आहे तो सोफा सेट आणि सोफा सेटच्या एक्झॅक्टली लेफ्ट साईडला आहेत हे सा हे सगळे बेड्स. सो आपण आलेलो आहोत बेडरूममध्ये. या साईडला चार, त्या साईडला तीन आणि तिकडे दोन डबल डेकर बेड असे आपल्याला दिसत आहेत. आता मागच्या वेळी किंवा याच्या आधीच्या सीझनमध्ये मुलींचे आणि मुलांचे बेड्स हे वेगवेगळे असायचे आणि त्याच्या रंगांच्या थीम्स सुद्धा वेगळ्या असायच्या. म्हणजे मागच्या वेळी जर आपण पाहिलं तर पिंक कलरचे बेड जे होते ते मुलींसाठी होते आणि येल्लो कलरचे बेड हे मुलांसाठी होते. पण यावेळी असं काहीही नाहीये, सगळे सगळ्या बेडचे कलर सेम आहेत. तर त्यामुळे आता काय टास्क आपल्याला पाहायला मिळणार आहे, काय धमाल पाहायला मिळणार आहे हे तर बिग बॉस सुरू झाल्यावरच कळेल. पण इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता सगळ्या बेड्सवर आपल्याला डोळे दिसत आहेत. म्हणजे ना सगळीकडे डोळे हे फिक्स्ड आहेत, सगळीकडे मिरर आहेत, डोळे आहेत. त्यामुळे एक डोळा हा नेहमी तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. तिसरा हा आहे double decker bed. Double decker bed हे पहिल्यांदाच आपण बिग बॉसमध्ये पाहतो. याआधी आपल्याला सी असेच डबल बेड जे असे खाली आहेत तेच होते, पण डबल डेकर बेड हा पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर इथे आपण गेलो की इथे सुद्धा असं एक दार आहे आणि इकडे प्रचंड खिडक्या, दारं आपल्याला पूर्ण घरात पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ही थीम अतिशय उत्कृष्टरित्या साकारली आहे, पूर्ण घरात साकारली आहे. इकडे असा एक सुंदर पिंक कलरचा पिंक कलरची खुर्ची आहे जी मेकअप करण्यासाठी युजली मुलींना यूज होईल. सो आपण सगळ्या पूर्ण घरामध्ये चाव्या, डोळा आणि प्राणी या तीन गोष्टी आपल्याला सातत्याने पाहायला मिळतात. सो ह्या बेडरूमच्या या पूर्ण साईडला जर तुम्ही पाहिलं तर प्राण्यांचे वेगवेगळे पोर्ट्रेट्स लावलेत आणि त्यांना एक वेगळंच वेगळ्याच इमोशन सहित ते पोर्ट्रेट केलेलं आहे, त्यामुळे ते पाहताना फार सुंदर वाटतंय. आणि हा जो मधला बेड आहे जिथे सगळे कंटेस्टंट एकत्र येऊन बसतात, त्याच्या एक्झॅक्टली वरच्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर ज्या चाव्यांचा मी सतत उल्लेख करते त्या खूप साऱ्या चाव्या इथे वर लावलेल्या आहेत. आता या चाव्या नक्की काय उघडणार आहे, तर याने काय उघडलं जाणार आहे हे तर आपल्याला बिग बॉस सुरू झाल्यानंतरच कळेल. सो हे खूप युनिक आहे आणि मला प्रचंड आवडलंय. पण यानंतर आपण पाहणार आहोत तो हा मास्टर बेडरूम जो युजली कॅप्टनसाठी वापरला जातो आणि हा देखील खूप आलिशान आहे. म्हणजे कॅप्टनचा बेडरूम कसा असावा त्याचं उत्तम उदाहरण आहे. या ग्लिटरवाल्या उषा असतील, खूप सुंदर त्याला असं हे केलंय. मागे तुम्ही असं एक सूर्य त्याच्यामध्ये आरसा दिलाय, या साईडला तीन आरसे आहेत. सो आता आपण अशा रूममध्ये जातोय ना जिथे ना कॅमेरा आहे ना माईक आहे. म्हणजे बिग बॉसच्या घरात अशी एकमेव रूम असते जी शांततेसाठी असते, मेडिटेशन करण्यासाठी असते, ती म्हणजे ही. सो इथे पाहू शकता. सो इथे असं एक एक मोठी खुर्ची दिलेली आहे, बिग बॉस सारखी खुर्ची आपण तिला म्हणू शकतो, जिथे असं सुंदर तुम्ही प्राणायाम, मेडिटेशन किंवा शांतता, भांडणं झाल्यानंतर काय हवी असते आपल्याला, शांतता, ती जी मिळणार आहे ती या रूममध्ये, कारण इथे एकही कॅमेरा नाहीये आणि माईक सुद्धा नाहीये. सो ही छोटीशी रूम आहे जिथे कंटेस्टंटला ती यूज करता येईल आफ्टर बिग क्लॅशेस. सो माझ्या मागे तुम्ही हा मोठा दरवाजा पाहताय ना, हा आहे या घराचा मेन दरवाजा. म्हणजे आपण आता लिव्हिंग रूम पाहिला, गार्डन एरिया पाहिला, पण गार्डन एरियामध्ये सुद्धा एंट्री करण्यासाठी जो मेन दरवाजा आहे ना तो आहे हा मोठा दरवाजा. इथे सुद्धा याला एक चावी दिलेली आहे. सो या दरवाजातून एंट्री केल्यानंतरच बिग बॉसच्या घरात खरी एंट्री होते आणि त्याच्यानंतर आतलं आपण सगळं पाहिलंच. पण हा जो दरवाजा आहे ना हा पार केल्याशिवाय तुम्हाला आतलं काहीच पाहता येणार नाहीये. सो बिग बॉसच्या घराचा हा बाहेरचा एरिया आपण पाहतोय, गार्डन एरिया आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता नेहमीप्रमाणे स्विमिंग पूल दिलेला आहे. क्यूट असा छोटासा स्विमिंग पूल आहे आणि एक्झॅक्टली स्विमिंग पूलच्या बाजूला दिली आहे ती जिम. म्हणजे आता खूप सारे सेलिब्रिटी असतात, तुम्हाला माहिती आहे, सगळेजण फिटनेस फ्रीक असतात आणि त्यासाठी ही क्यूटशी छोटीशी अशी जिम दिलेली आहे. काही सारे इक्विपमेंट सुद्धा आहेत. सो कंटेस्टंटसाठी जिम आहे यावर्षी सुद्धा. इथे हा सुंदर बाग दिलाय, मला हा बाग प्रचंड आवडलाय. म्हणजे जिम करून तुम्ही थकलात की इथे तुम्ही असं आरामशीर बसू शकता.
एक्झॅक्टली आता जिम नंतर ही वरती बाल्कनी आहे जिथून चालत मी खाली आले होते. सो आपण बाल्कनीमध्ये सुद्धा जाणार आहोत नंतर. ही आहे बाल्कनी आणि आपण आलेलो आहोत आता बाल्कनीमध्ये. सहाव्या सीझनची ही बाल्कनी आहे. खाली ग्रीन कार्पेट आहे आणि इथे लिहिलंय मोठ्या अक्षरात ग्रीन मध्ये bigg boss. Yes, bigg boss तर असायलाच हवं. इथे सुद्धा कॅमेरा आहे आणि इथे सुद्धा छान असा सोफा सेट दिलाय जिथे बसून मस्त गॉसिपिंग, भांडणं किंवा गप्पा गोष्टी सुद्धा करता येणार आहेत. मला या बा-, बाल्कनीमध्ये बसून असं खूप छान वाटतंय की इथून सगळ्यांवर अशी मस्त नजर ठेवता येते. सो मी जर बिग बॉसच्या घरात असते तर मी सतत इथे आले असते लक्ष ठेवायला कोण काय करतंय. सो गार्डन एरियामध्ये आपण आहोत आणि या साईडला आपण जिम पाहिलीत आणि जिमच्या एक्झॅक्टली अपोजिट साईडला हा एक सुंदर असा, अ, एक सोफा सेट दि-, दिलेला आहे आणि इथे तुम्ही मस्त चिल करू शकता. म्हणजे इव्हनिंग झाल्यानंतर चहा प्यायचा आहे, गप्पा गोष्टी करायच्या, त्यासाठी हे सुंदर असं अगदी तिथे ने-, नेचर थीम इथे ठेवलेली आहे, कारण सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी आपल्याला पाहायला मिळते. सो अतिशय सुंदर असा हा बेड दिलाय आणि इथे कंटेस्टंट नक्कीच गप्पा गोष्टी करू शकतात. वरती असे सुंदर काय, काय म्हणू शकतो आपण त्याला, खूप युनिक आर्ट पीसेस लावलेले आहेत. सो मला सगळ्यात जास्त काय आवडलं असेल ना, ही प्लेस मला सगळ्यात जास्त आवडली आहे घरातली. सो इथे आणि मिरर तर आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळत आहे. इथे मिरर आहे, या साईडला सुद्धा मिरर आहे आणि बॅक साईडला सुद्धा मिरर आहे. सो आता आपण जो इव्हनिंगचा इव्हनिंगला चिल करण्यासाठी जो एरिया आहे तो पाहिल्याच्या नंतर त्याच्या एक्झॅक्टली बाजूला आपण पाहू शकतो की खूप अशी कलरफुल दारं दिली आहेत. म्हणजे दारं मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते की खूप सारी दारं आहेत या सीझनमध्ये. सो ही दारं आहेत अतिशय कलरफुल. इथे सुद्धा एक सोफा सेट दिलेला आहे जो एंट्री केल्यानंतर कोणाला बसायचं असेल किंवा गेस्ट येतील त्यांच्यासाठी बसण्यासाठी आहे. आणि आपण या साईडला पाहू शकतो इथे सुद्धा खूप सारे असे सुंदर सोफा सेट दिलेत आणि याला सुद्धा खूप सुंदर डेकॉर केलाय. म्हणजे असं ना एखाद्याच्या घरात गेल्यानंतर काही अट्रॅक्टिव्ह असेल तर त्या बाहेरच्या काही हॉलमधल्या गोष्टी असतात, तसं या गार्डन एरियामधल्या या गोष्टी आहेत ज्या खूप सुंदर आहेत आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहू शकता दारं खिडक्या आहेत. म्हणजे जी थीम असते ना ती कशी साकारायची ते प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सो असा आहे हा गार्डन एरिया. या ठिकाणी सुद्धा खूप सारे मिरर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बरं, संपूर्ण घर आता फिरून झालंय आणि जसं मी तुम्हाला म्हणाले होते की हा जो इव्हनिंगचा चिल एरिया आहे, अ, हा जो कोपरा आहे तो मला प्रचंड आवडलाय घरातला, कारण खूप सुंदर याला सजवलंय. सगळीकडे मिरर आहेत आणि ग्रीनरी, ग्रीनरी ही मला प्रचंड आवडते आणि ती इथे सगळीकडे दिलेली आहे. त्यामुळे हा, अ, हा कोपरा आणि किचन हे दोन पार्ट मला घरातले प्रचंड आवडलेले आहेत. सो संपूर्ण घर पाहून झालंय. घरामध्ये अतिशय सुंदर अशा आर्टिस्टिक म्हणजे एका एका गोष्टीचं जे काही डिटेलिंग्स केलंय ना, कमाल कमाल या पूर्ण घरावरती इतकं काम करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच बिग बॉसच्या घराचं एक आकर्षण असतं ना, ते यासाठीच असतं. सो हा सहावा सीझन आहे आणि यामध्ये आपल्याला हे संपूर्ण घर आता पूर्ण शंभर दिवस पाहायला मिळणार आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे. सो तुम्हाला हे घर कसं वाटलं, तुम्हाला यातला कोणता कोपरा आवडला, कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि या घराची सफर सुद्धा तुम्हाला कशी वाटली ती सुद्धा आम्हाला नक्की कळवा.